नांदेड जिल्ह्यातून परतीच्या पावसाने अक्षरशः दानादन उडवली आहे. जिल्ह्यात हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला असतानाच हदगाव तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला आहे. नद्या नाले दुथडी भरून वाहत असून शेतीत मोठं नुकसान झालं आहे. काढणीला आलेलं आणि काढून ठेवलेलं पीक पाण्यात वाहून गेलं आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आपण आढावा बघूया.
नांदेड जिल्ह्यात परतीच्या पावसाने हाहाकार माजवला आहे. हदगाव तालुक्यातील झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे नेवरी आणि तमसासह अनेक भागातील नदी नाल्यांना मोठा पूर आला आहे. शेतामध्ये पाणी साचले आहे. याच पावसामुळे शेतात काढून ठेवलेले सोयाबीन अक्षरशः वाहून गेले आहे. तर वेचणीला आलेला कापूस पूर्णपणे भिजल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. खरीप हंगामातील पीक हातातून गेल्याने शेतकरी पूर्णतः हतबल झाले आहे. त्यातच रब्बी पिकाच्या पेरण्याही खोळंबल्या आहेत. हिवाळ्याच्या तोंडावर पावसाळ्यासारखी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे शेतीचे अर्थचक्र पूर्णपणे बिघडलेले आहे. प्रशासनाने तातडीने नुकसानीचे पंचनामे करून मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.